ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग, सात्विक ज्ञान. ओव्या आहेत 529 ते 537 आणि गीतेचा श्लोक आहे 20वा. भगवंत सात्विक ज्ञान कशाला म्हणतात ते स्पष्ट करत आहेत.
श्लोक 20वा. सर्वभूतेषु येनैकं भावमव्ययम् ईक्षते अविभक्तं विभक्तेषु तज्ज्ञानं विद्धि सात्विकम्. भिन्न भिन्न असलेल्या सर्व भूतांच्या ठिकाणी एकच अविनाशी व अविभक्त असा आत्मा मनुष्य ज्याच्या योगाने पाहतो ते ज्ञान तू सात्विक आहे असे समज.
तरी अर्जुना गाते पुढे सात्विक ज्ञान चौखडे, जयाच्या उदयी ज्ञेय बुडे ज्ञाते निसी.
तर अर्जुना, ते खरोखर शुद्ध सात्विक ज्ञान होय की ज्याच्या उदयात ज्ञात्यासह ज्ञेय बुडते म्हणजे नाहीसे होते.
जैसा सूर्य न देखे अंधारे, सरिता नेणी जती सागरे, का कवळी लिया न धरे आत्मछाया.
ज्याप्रमाणे सूर्याला अंधाराचे दर्शनही नसते, समुद्राला नद्यांची खबर नसते किंवा कितीही मिठी मारून धरावयास गेले तरी आपली सावली पकडली जात नाही.
तया परी जया ज्ञाना शिवादी तृणा वासना, इया भूत व्यक्ती भिन्ना नाडळती.
त्याप्रमाणे ज्या ज्ञानाला शिवापासून तर शेवट तृणापर्यंतची ही वेगवेगळी भूते भिन्न दिसत नाहीत.
जैसे हाते चित्र पाहता, होय पाणीये मीठ धुता, का चेवोनी स्वप्ना येता जैसे होय.
ज्याप्रमाणे पाटीवर काढलेले चित्र पाटीवर हात फिरवून पाहू लागले असता ते चित्र नाहीसे होते, अथवा मीठ पाण्याने धुतले असता जसे नाहीसे होते, अथवा जागे होऊन स्वप्न पाहू गेले असता जसे ते नाहीसे होते.
तैसे ज्ञाने जेणे करिता ज्ञातव्या ते पाहाणे, जाणता ना जाणणे जाणावे उरे.
त्याप्रमाणे ज्या ज्ञानाने विषय पाहिले असता तेथे जाणता म्हणजे ज्ञाता अथवा जाणणे म्हणजे ज्ञान करून घेण्याची क्रिया अथवा जाणावे म्हणजे ज्ञेय विषय ही उरत नाहीत.
पै सोने आटूनी लेणी, न काढीती आपुलिया आयणी, का तरंग न घेपती पाणी गाळूनी जैसे.
बुद्धिमान लोक जसे आपल्या बुद्धीने दागिने आटवून सोने काढीत नाहीत तर मग दागिन्यांच्या रूपाने सोनेच आहे असे समजतात, अथवा शहाणे लोक लाटा गाळून त्यातील पाणी बाजूला काढून मग ते पाणी घेत नाहीत तर लाटांच्या रूपाने देखील पाणीच आहे असे समजतात.
तैसी जया ज्ञानाची या हाता, न लगेची दृश्यपथा, ते ज्ञान जाण सर्वथा सात्विक गा.
त्याप्रमाणे ज्या ज्ञानाच्या हाताला ही दृश्याची गोष्ट लागतच नाही ते ज्ञान सर्व प्रकाराने सात्विक आहे असे समज.
आरिसा पाहो जाता कोडे, जैसे पाहतेची कारी गे पुढे, तैसे ज्ञेय लोटोनी पडे ज्ञाताची जे.
कौतुकाने आरसा पाहावयास लागले असता पाहणाराच जसा प्रतिबिंब रूपाने समोर अनुभवास येतो त्याप्रमाणे ज्ञानाच्या द्वारा ज्ञाता पाहू लागला की ज्ञेयाच्या रूपाने म्हणजे ज्ञेय दूर करून ज्ञाताच त्या जागी असल्याचे अनुभवास येते.
पुढती तेची सात्विक ज्ञान, जे मोक्ष लक्ष्मीचे भुवन, हे असो ऐक चिन्ह राजसाचे.
असे जे तेच सात्विक ज्ञान होय, तेच मोक्षलक्ष्मीचे मंदिर होय. हे सात्विक ज्ञानाचे वर्णन पुरे. आता पुढे राजस ज्ञानाचे लक्षण ऐक.
ज्ञान, कर्म व कर्ता सुद्धा त्रिविध गुणाने युक्त असतात असं सांगितल्यावर या श्लोकात भगवंत सात्विक ज्ञान कशाला म्हणतात ते स्पष्ट करताना म्हणतात की भिन्न भिन्न भासणाऱ्या सर्व भूतमात्रांमध्ये एकच अभिन्न अविकारी तत्व ज्या ज्ञानाच्या योगे कळते ते सात्विक ज्ञान आहे. सर्व भूतमात्रातील एकत्व पाहणे, द्वैतात अद्वैत प्रतीत होणे हे सात्विक ज्ञानानं कळून येतं. भगवंतांनी सात्विक ज्ञानाची अशी सर्व व्यापक व्याख्या केलेली आहे. ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय असे कोणतीही गोष्ट जाणून घेण्याच्या कार्यात तीन भाग असतात, त्यालाच त्रिपुटी असं म्हणतात. एखादी गोष्ट पाहिली की ती पाहणारा, पाहण्यास योग्य अशी वस्तू व पाहिल्यानंतर ती वस्तू काय होती ते कळणे असे तीन भाग असतात. जीवाला जो मनुष्यदेह मिळालेला आहे तो परमात्म तत्व जाणून घेऊन आपला उद्धार करण्यासाठी. ते परमात्म तत्व सृष्टीरूपाने अनेकविध भासत असते, पण त्या अनेकात एकच तत्व आहे जे जाणणे हे खरे ज्ञान आहे. हे ज्ञान म्हणजे सात्विक ज्ञान आहे. एकत्व जाणले की ज्ञात्याला पाहणारा मी वेगळा व दिसणारी वस्तू वेगळी असं दिसत नाही, तर आपल्यासह सर्व विश्वच एकत्वाने प्रतीतीस येते. म्हणून ज्ञानदेव यावर टीका करताना म्हणतात की या एकत्वाच्या ज्ञानाचा उदय झाला की ज्ञात्यासह ज्ञेय लोपून जाते. ज्ञाता वा ज्ञेय वस्तू वेगळेपणानं उरत नाहीत. या ज्ञानात त्रिपुटीचा लय होऊन एक ज्ञान मात्रच उरते. सूर्य, समुद्र आणि सावली असे तीन दृष्टांत स्पष्टीकरणार्थ ज्ञानदेव देतात. सूर्याने कितीही अंधार पाहण्याचा प्रयत्न केला तरी त्याच्या दृष्टीस अंधार पडतच नाही, त्याला फक्त प्रकाशाचाच अनुभव येतो. किंवा समुद्र स्वतःच्या ठिकाणी पाण्याने भरलेला असतो, आपल्याला किती नद्या येऊन मिळाल्या याची त्याला खबरही नसते. तसा ज्ञानी ज्ञानरूप झालेला असतो. तिथे मी ज्ञाता व ही ज्ञान करून घेण्याची ज्ञेय वस्तू असा वेगळेपणा त्याला प्रतीत होत नाही.
आपली सावली आपणच पकडण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ती आपल्या हातात येत नाही. त्याप्रमाणे असे एकत्वाचं ज्ञान झालं की द्वैत पहावे म्हटले तरी त्याला दिसत नाही. शिवापासून गवतापर्यंत सर्व पदार्थ मात्र त्याला एकच परब्रह्म भरून राहिलेलं आहे असं कळून येतो. त्यात त्याला भिन्नत्व प्रतीतीस येत नाही. ज्ञानदेव दृष्टांताने ही गोष्ट स्पष्ट करतात. एखाद्या भिंतीवर नानाविध चित्रे रंगवलेली असतात, पण ती भिंत सारवली, एकाच रंगाने रंगवली की त्यावरील चित्रे दिसत नाहीत, एक लावलेला रंगच दिसतो. त्याप्रमाणे ज्ञानी मनुष्य स्वतः सकट सर्व काही केवळ ज्ञानरूपच पाहतो. तेथे वेगळेपणा काही शिल्लकच राहत नाही. मीठ जर पाण्यानं धुतलं तर हाती काहीच लागत नाही, मीठच जलरूप होऊन जातं. तसं एकत्वाचं ज्ञान झालं की वेगळेपणा काही उरत नाही. जागृतीत स्वप्नाचा अनुभव घेऊ म्हटलं तरी घेता येत नाही, कारण त्यावेळी निद्रेचा अंमलच असतो. तसे भिन्नत्वाचा अंमलच नसल्यामुळे वेगळेपणा पाहू म्हटले तरी वेगळेपणा दिसत नाही. ज्ञाता ज्ञान व ज्ञेय ही त्रिपुटी त्या ज्ञानमात्रात विलीन झालेली असते. हे त्याचे एकत्वाचे ज्ञान कसे असते? तर सोनार जसे सोने न आठवताही त्यात सुवर्ण आहे हे जाणून घेतो, किंवा लाट जरी डोळ्यांना दिसत असली तरी त्यात पाणीच आहे हे जसे बुद्धिमान मनुष्यास कळते, त्याप्रमाणे ज्ञानी मनुष्यास विविधतेने नटलेली सर्व सृष्टी परब्रह्म स्वरूप आहे हे कळतं. दृश्य द्रष्टा वेगळेपणानं उरत नाहीत. उदाहरणार्थ आरसा पाहिला की पाहणारा त्या आरशात प्रतिबिंब रूपाने स्वतःलाच पाहतो. त्याप्रमाणे कोणतीही गोष्ट ज्ञानरूपी आरशात पाहिली की त्यात त्या ज्ञानी मनुष्याला सर्व दृश्यजात स्वरूपानेच भरलेलं दिसतं. असे ज्ञान ते सात्विक ज्ञान आहे. या ज्ञानाला ज्ञानदेव मोक्षलक्ष्मीचे निवासस्थान म्हणतात. या ज्ञानानेच मोक्ष प्राप्त होतो. नंतर भगवंत राजज्ञान कशाला म्हणतात ते स्पष्ट करत आहे. तो भाग आपण उद्या पाहू.